आज सकाळी मस्तपैकी नाश्त्यासाठी बनवला होता उपमा. त्यानंतर लगेचच मिल्कशेकसुद्धा बनवायला घेतला. मिल्कशेक बनवला, उपमासुद्धा तयार होता. लगेचच इथे नाश्त्याची प्लेट तयार करून घेतली आणि नाश्ता केला. त्यानंतर ना मला आज केस धुवायचे होते, तर त्यासाठी सगळ्यात अगोदर दोन तासांपूर्वी मी हे तेल केसांवरती अप्लाय केलं, जे मी घरगुती बनवलेलं आहे माझ्या केसांसाठी आणि खूप छान रिझल्ट आहे या तेलाचा. त्यानंतर ना थोडंसं बाहेर जायचं होतं, पण बघितलं तर वातावरण असं होतं, आभाळ आलं होतं. त्यानंतर अर्धा तास घरातली कामं केली आणि फायनली बाहेर गेले, कारण ऊन पडलं होतं. थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये फिरून आले आणि घरी आल्यानंतर जास्वंदाची फुलं आणि पानं होती, त्याचा मला हेअर मास्कसुद्धा बनवायचा होता. तो तयार केला, केसांवरती अप्लाय केला आणि अर्धा तास ठेवला. तोपर्यंत घरातली कामं करून घेतली. फायनली हेअर वॉश केला आणि आले किचनमध्ये. सगळ्यात अगोदर कुकर लावला. मिक्सर खूप खराब झाला होता म्हणून तो पहिला साफ करून घेतला आणि लागले इथं जेवणाच्या तयारीला. आज करायची होती फ्लॉवरची भाजी, तर त्यासाठी सगळं कटिंग वगैरे करून घेतलं. गरम गरम भाकरी केली आणि असा होता आजचा लंच. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.